नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गजानन पाटील सर यांना महात्मा जोतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. तालुका तासगांव येथील रहिवाशी श्री गजानन भीमराव पाटील सर यांना आदर्श मुंबई वृत्तपत्र व महाराष्ट्र न्यूज अठरा पोर्टल चैनच्या बारावा वर्धापन दिनानिमित्त विक्रोळी, मुंबई यांच्याकडून एशियन टॅलेंट गोल्डन अवॉर्ड दोन हजार चोवीस चा महात्मा जोतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कारच. यावेळी माननीय खासदार माननीय श्री मनोज कोटक, शौर्य पदक विजेते श्री मधुसूदन सुर्वे, उपमहापौर पनवेल सौ चारुशीला घरत, आंतरराष्ट्रीय व्याख्याते डॉक्टर पवन अग्रवाल, प्रसिद्ध कामगार नेते श्री अभिजित राणे, आझाद समाज पार्टी ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश बढे, प्रसिद्ध वृत्तनिवेदिका सौ गार्गी गोरेगावकर, मुख्य संपादक डॉक्टर संजय भोईर व सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते सन्मानपत्र व सन्मानचिन्ह सन्मानित करण्यात आले. तसेच राज्यातून विविध अर्जातून श्री पाटील सर यांची निवड करण्यात आली. हा पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मातोश्री आनंदीबाई म्हात्रे सभागृह, टागोर नगर, विक्रोळी, पूर्व मुंबई येथे संपन्न झाला. नवी मुंबई येथे कलासाधना सामाजिक संस्था यांच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रस्तरीय गुरु द्रोणाचार्य आदर्श शिक्षक पुरस्कारच दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले. धारावी, मुंबई येथे साप्ताहिक भगवे वादळ यांच्या वतीने तृतीय वर्धापन दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षक रत्न पुरस्कारच दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले. परेल, मुंबई येथे Secondary Schools Employees Co-operative Credit Society Limited, Mumbai यांच्या वतीने सुवर्ण महोत्सव वर्धापन दिनानिमित्त पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक गौरव पुरस्कारच दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले. श्री गजानन पाटील सर सध्या चेंबूर येथील चेंबूर कर्नाटका हायस्कूल, चेंबूर, मुंबई येथे बारा वर्षापासून मराठी विषयाचे अध्यापक आहेत. त्यांनी बारा वर्षापासून मराठी विषयांचा इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के आला असून एस एस सी बोर्डामध्ये ते नियामक म्हणून काम पाहतात. तसेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचे तालुका व वार्डस्तरीय उत्कृष्ट मार्गदर्शक म्हणून काम केले. शैक्षणिक व सामाजिक कार्याचा गौरव म्हणून सरांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. गजानन पाटील सर यांचे परिसरात कौतुक होत आहे. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.